शेतकऱ्याचा मुलगा खासदार झालेला पाहवत नाही का? चंद्रहार पाटील यांच्या आरोपाला विशाल पाटलांकडून प्रत्युत्तर. काल ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी उमेदवारीवरून विशाल पाटील यांच्यावर टीका केली. या टीकेला प्रत्युत्तर देताना पाटील म्हणाले, काल कोणीतरी आरोप केला, शेतकऱ्याचा मुलगा खासदार झालेला पाहवत नाही का? या वसंतदादा घराण्याने शेतकऱ्यांच्या मुलांना पद द्यायचं काम केलंय. आमचीही तीच भावना आहे की शेतकऱ्याच्या मुलांना आमदार खासदार झालं पाहिजे, पण शेतकऱ्याच्या मुलाला फसवून त्याचा बळी दिला गेला नाही पाहिजे. ही सुद्धा पाहायची आमची जबाबदारी आहे, असा टोला विशाल पाटील यांनी लगावलाय. त्या पहिलवानांना माझी विनंती आहे, राऊतसाहेब आधीच येऊन गोंधळ घालून गेलेत. चांगली सुसंस्कृत आहे, इथं भाषा शोभणारी बोलावी. आपल्यावर खूप चांगले संस्कार आहेत. त्यांच्या पुस्तकातील शब्द आणि भावना वापरून लोक चिडीला पेटतील. त्यामुळे आता राजकारण करायचं असेल तर भाषा सांभाळून करायची. ज्या शिवसेनेला आवाज वसंतदादांनी घडवलाय तोच आवाज आता त्याच वसंतदादांच्या विरोधात वापरला जातो, हे दुर्दैव आहे. पण आम्हाला याचं भान आहे, ही लढाई भाजप विरोधात आहे, आपल्या एकमेकांच्या विरोधात नाही. म्हणून आम्ही भाजपचा पराभव झाला पाहिजे या हेतूनं एकत्र आलेलो आहोत, असंही विशाल पाटील म्हणाले आहेत.
कोणीतरी आरोप करणार, शेतकऱ्याचा मुलगा खासदार झालेला तुम्हाला पाहत नाही का? या वसंतदादा घराने शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुलांना, कार्यकर्त्यांना पद द्यायचं काम केलेलं आहे. आमची तीच भावना आहे की शेतकऱ्याच्या मुलांना आमदार खासदार झालं पाहिजे, पण शेतकऱ्याच्या मुलाला फसवून त्याचा बळी नाही गेला पाहिजे, ही सुद्धा पाहायची जबाबदारी आमची आहे. त्या पैलवानांना विनंती आहे, राऊत साहेब आधीच इथं येऊन लय काय गोंधळ घालून गेले. ही SANGLI सुसंस्कृत SANGLI आहे, इथं भाषा शोभणारी बोलावी. आपल्यावर खूप चांगले संस्कार आहेत, त्यामुळे त्यांच्या पुस्तकातले शब्द इथं वापरून, भावना वापरून लोक आणि चिडीला पेटतील. त्यामुळे आता राजकारण जर करायचंच असेल तर ते आता सगळ्यांनी संयमाने करायचं, भाषा सांभाळून करायची. मी परवाही सांगितलं, ज्या शिवसेनेला आवाज वसंतदादाने दिला, मराठी माणसाचा आवाज म्हणून तो तिथं घडवला, तो आवाज त्याच वसंतदादांच्या विरोधात वापरला जातोय, हे दुर्दैव आहे. पण आम्हाला भान आहे की लढाई ही भाजपच्या विरोधात आहे, आपल्या आपल्यातली नाही. आणि म्हणून आम्ही मंचावरचे सगळे लोक या एकाच हेतूने इथे उपस्थित आहे की भाजपचा पराभव झाला पाहिजे. आज पहिलीच बैठक आहे, अजून खूप फड रंगणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.